हनुमान जयंती निमित्त कल्याण आशेला गाव येथे गावदेवी मित्र मंडळाच्या वतीने सरबत आणि आईस्क्रीम वाटप करण्यात आले. उल्हासनगर 4 आशेला गाव येथे यावर्षी हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव शनिवारी 12 एप्रिल रोजी साजरी करण्यात आली आणि त्यानिमित्ताने कल्याणमध्ये सरबत आणि आईस्क्रीम वाटप करण्यात आले. गुड रिटर्न्सनुसार हनुमान जयंती हनुमान जन्मोत्सव किंवा मारुती जन्मोत्सव म्हणून ओळखली जाते. सरबत वाटप हा एक पारंपरिक आणि सामाजिक उपक्रम आहे, जो अशा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये वारंवार केला जातो आणि त्याचा उद्देश लोकांना एकत्र आणणे आणि आनंद वाटून घेणे हा आहे. तसेच यावेळी स्वप्नील तरे, हनुमान कडू, बाला गायकवाड, गणेश तरे, इम्रान चौधरी, मयूर तरे, सागर गायकवाड, सोनू भुईर, भास्कर कडू, अभिजित बर्वे, फिरोज खान, शहादात खान, उमेश तरे आणि गावदेवी मित्रमंडळाचे कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा.
आज हनुमान जयंतीचा उत्सव आहे आणि सर्व जे हनुमान मित्र मंडळ आहे, गावदेवी ग्रुप आणि आई गावदेवीची पालखी, त्या निमित्ताने इथे सरबत आणि आईस्क्रीम वाटण्यात आलेली आहे. सालाबादप्रमाणे असाच कार्यक्रम होत राहतो इथं.
आजचा काय कार्यक्रम?
आज हनुमान जयंतीनिमित्त शेकडो वर्षापासून आशेगावची परंपरा असलेली मानाची आई गावदेवीची पालखी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि गेल्या काही वर्षापासून युवा पिढी आमच्या आशेगावची एकत्र येऊन आणखी उत्साह वाढून पालखी साजरी केली जाते आणि त्याचप्रमाणे जागोजागी सर्व समाजाच्या लोकांनी प्रसाद वाटप, सरबत वाटप करून एक समाजाची एकता दाखवली आहे आणि अशाच प्रकारे यापुढेही कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे होतील आणि सर्व समाज मिळून एक आगरी समाजाच्या पाठी खंबीरपणे उभे आहेत आणि पालखी उत्सव असंच जोरात होईल वर्षोवर्षी.
आई गावदेवीचा जय! जय श्रीराम!
हर हर महादेव की.